मेळाव्यासाठी वरळी डोम परिसरात मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवर राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे एकत्रित फोटो लावण्यात आले आहेत. एका बॅनरवर चुकीची रिक्षा पकडून नागपूरला गेले, त्यांनी मुंबईत परत ठाकरे बंधूंकडे या, नाहीतर कायमचे गुजरातला पोहोचाल असा मजकूर आहे. आणखी एका फलकावर सभा झाल्यावरती आदेश द्या, महाराष्ट्रद्रोही लोकांना सरळ करायचे आहे असे लिहिले आहे. पाच जुलै रोजी दोन्ही ठाकरे बंधू Worli N S U I dome येथे विजयी मेळावा घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुरू आहे. एका मोठ्या कमानीवर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असून आवाज मराठीचा, आपल्या मराठी जनांचे हार्दिक स्वागत असे लिहिले आहे. महाराष्ट्र माझा या बॅनरवर नागपूर आणि गुजरातचा उल्लेख आहे. आम्ही गिरगावकरी या संघटनेने ही बॅनरबाजी केली आहे. आवाज मराठीचा ही निमंत्रण पत्रिकाही छापण्यात आली आहे, ज्यावर आपले नम्र राज ठाकरे, उद्धव ठाकरे असे नमूद आहे. परिसरात मराठी एकजुटीचा विजय असो आणि महाराष्ट्रात मराठी, मराठीसाठी ठाकरेच असे बॅनर आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर उद्या येणार आहेत.